सावंतवाडीत राष्ट्रवादीच्या उमेदवारानं अचानक माघार घेतलेली पाहायला मिळाली.
आम्ही एकूण 5 उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्ह हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि हे जरी आमचे 5 उमेदवार असले तरी आम्ही सध्या स्वबळावर आहोत. पुढील काय जो निर्णय असेल युती संदर्भातला किंवा एकत्र येण्याचा तो ह्या 2 दिवसात क्लिअर होईल. तरी पण आम्ही आमची मानसिकता अशी केलेली आहे की आम्ही 5 उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहोत आणि आम्ही स्वबळावर लढतोय.
निश्चित तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पण तुम्ही जाहीर केले होते, पण ऐनवेळी तुम्ही अर्ज भरलेला नाही, नेमकं कारण काय?
कारण काय अजून मला समजलेलं नाही, कारण मी ज्यावेळेला आज फॉर्म भरण्यासाठी गेलो त्यानंतर त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा माझा काही संपर्क होऊ शकलेला नाही. तरी थोड्या वेळाने त्यांचा आणि माझा भेट होईल, त्यावेळेला कारण निश्चित समजेल मला. त्यावेळेला
काय विश्वास व्यक्त करताय? 5 जण तुम्ही रिंगणात आहात.
हां 5 जण आम्ही जे रिंगणात आहोत ते आमचे आम्ही म्हणतो आमचे ते मावळे आहेत. काय आहे की 5 जण जरी असलो तर आम्ही 50 लोकांना भारी आहोत आणि निश्चित मी सांगतो तुम्हाला, आजच शब्द देतो की 5 उमेदवारातल्या जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून येतील ह्यासाठीच आम्ही उभे राहिलेलो आहोत आणि घड्याळ चिन्ह आम्ही निश्चित लोकांपर्यंत पोचू आणि 5ही उमेदवार आम्ही चांगल्या मताने विजयी होऊ ह्याची आम्हाला खात्री आहे.
ते ही निवडणूक जिंकण्यासाठी अजितदादा पवार, मुश्रीफ साहेब आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे तिघांचं इथे जातीनिशी लक्ष दिलं जाणार आहे.
आणि पक्षातर्फेच आम्ही फॉर्म.
पक्षातर्फेच फॉर्म भरणार.